मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की देश, आपलं राज्य आणि आपली विचारधारा ही आपल्याला जपायची आहे, मजबूत करायची आहे. त्यासाठी चांगल्या माणसाची गरज ही तुमच्या माझ्यासाठी महत्त्वाची आहे. जसं कुटुंबामध्ये चांगली माणसं असेल तर कुटुंब अत्यंत चांगलं चालतं. आपल्या विभागामध्ये, गावामध्ये जर चांगला नेता असेल, खास करून त्या गावचा प्रमुख असेल, तर सामाजिक आणि सगळी शांतता किंवा सगळी सेक्युरिटी आपल्याला त्या सगळ्यांमधून मिळते. तसंच चांगला लोकप्रतिनिधी असेल आणि खास करून तो चांगला माणूस असेल तर तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्याची विचारधारा जपून तो चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. पण आज देशाचा प्रधानमंत्री हा चांगला असावा की वाईट असावा? वाईट असेल तर चांगला असावा आणि चांगला असेल तर वाईट नसावा, अशा पद्धतीचा विचार प्रवाह या देशामध्ये आहे. आज तुम्हाला ठरवायचं इथून पुढच्या काही काळामध्ये, मला कुठल्या पक्षाचं देणं घेणं नाही आणि मला कुठल्या नेत्याचं सुद्धा देणं घेणं नाही. दीपक सर, जय जिजाऊ, भिवंडीला आल्यावर भेटूच आपण. मी कुणाचाही समर्थक नाही आणि मी कुणाचाही विरोधक सुद्धा नाही, पण जे चुकीचं असेल त्याला चुकीचं म्हणणारा संतोष शिंदे एक चळवळीतला प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी स्वतःलाच प्रामाणिक म्हणून घेतो, कारण मी पैशावर विकला जात नाही आणि मी बंडखोर गद्दार तर अजिबातच नाही. मला असं वाटतं या देशाचा प्रधानमंत्री कुणी का होईना, कोणी ज्याच्यात हिंमत आहे तोच होणार आहे, ज्याच्यात हिंमत नाही तो होणार सुद्धा नाही, लक्षात हे पण घ्या. पण या देशाचा माणूस, अर्थात या देशाचा प्रधानमंत्री एक चांगला माणूस असावा की चांगला माणूस चांगला पंतप्रधान असावा, तुम्हाला काय वाटतंय याच्यावर आपण चर्चा करतोय. जय भीम. आणि हे सगळ्यात याच्यासाठी महत्वाचं आहे की जर तुम्हाला आत्ता जर नाही कळालं तर परत 5 वर्ष पश्चाताप करावा लागेल आणि तसंही तुमच्या हातामध्ये पश्चाताप करण्याशिवाय दुसरी कुठली गोष्टच नाही.
तुमची तेवढीच अवस्था राहिलेली आहे. पण तुम्ही जर तुमच्यातलं राजापण दाखवलं मतदाराचं, नागरिकाचं, नागरिकत्वाची, आज तुम्हाला राज्यघटनेमुळे हे सगळे हक्क अधिकार मिळालेत. फक्त संविधान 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 म्हणून गप्प बसायचं नाही किंवा नुसती बडबड पण करायची नाही. ती काय तुमच्या माझ्यासाठीच नाही तर आपल्या सगळ्यांसाठी ती आहे. पण ती जर तुम्हाला कळत नसेल आणि तुम्ही जर वाहत जाणार असाल तर तुम्ही चांगला माणूस स्वतःही होणार नाहीत आणि चांगला माणूस निवडून सुद्धा देणार नाहीत. शिंदे सर, जय शिवराय. कारण या देशामध्ये ज्या पद्धतीची 10 वर्षात वातावरण झालंय, माणूस प्रत्येक गोष्टीनं त्रस्त आहे तरी तो आंधळा आहे. आज सुद्धा अंधभक्तांनी समाज सुद्धा मुरदाड करून टाकलाय, हे वेगळं सांगायची गरज नाही. मी काय करू शकतो तर मी या देशाची लोकशाही जिवंत, मजबूत आणि चांगली ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो. तसंच मी या देशाच्या लोकशाही संवैधानिक मूल्यांना अजून चांगल्या पद्धतीनं मजबूत करण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील राहू शकतो. पण इरफानजी जय भीम. पण या देशामध्ये आमची माणसं ही त्या पद्धतीनं काम करत नाहीत, हे दुःख आहे. बरं झालं दीपक सर तुम्ही विषय काढला म्हणून. एक एक जिल्ह्यातला एक एक खासदार मोठ्या म्हणजे मुंबईसारख्या शहरात तर 5-5 6-6 आहेत, त्याच्याबद्दल काहीच नाही. नीरज सोन्नर, जय मल्हार साहेब. एक एक खासदार इतका महत्वाचा आहे, इतका ताकदीचा आहे की तोच खासदार उद्या देशाचा प्रधानमंत्री ठरवणार आहे. पण तो खासदार आमच्या विचारांचा, मतीचा, जातीचा सोडून द्या हो. जातीचे तिथं जाऊन सभागृहात बोलतात का हा सुद्धा एक प्रश्न आहे. पण विचारांची माणसं कुठेही जाऊन बोलू शकतात, ही विचारांची ताकद आहे. आणि समाजात समता, समानता, बंधुता प्रस्थापित करूनच तुम्हाला इथून पुढची सामाजिक, राजकीय आणि वैचारिक लढाई लढावी लागेल. जातीवाद्यांनी थैमान मांडलंय, तिथं तुम्हाला तुमचा स्पेस निर्माण करावा लागेल. म्हणून माझं सरळ म्हणणं आहे की देशाचा प्रधानमंत्री हा चांगला माणूस झाला पाहिजे.
पण चांगली माणसं प्रधानमंत्री होण्यासाठी इच्छुक नाहीत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. हे माझं वाक्य कुठंतरी लिहून ठेवा, कारण टोप्या घालणारी, फसवणारी, सुडानं वागणारी, म्हणजे अत्यंत घाणेरडं राजकारण करणारी अशीच लोक सत्तेमध्ये मध्ये पुढं पुढं जातात आणि त्यांनाच फार मोठं म्हटलं जातं. आणि ज्या पद्धतीची लोकांची भूमिका आहे जी कांचन साहेबांनी व्यक्त केली की प्रत्येकाला वाटतंय की काही माणसं खरंच चांगली नाहीत, पण चांगली माणसं त्यांना निवडून देतात, हे सुद्धा किती वाईट आहे. याच्यापेक्षा दुसरं तुम्हाला काही सांगण्याची गरजच नाही. ही भयानक परिस्थिती आपल्या राज्याची, देशाची सध्याची. आणि तुमचे आसपासचे, जसं आता आमचे मित्र आहेत, मला वाटतं माझ्या संतोष शिंदे ऑफिशियल या यूट्यूबला दीपक भाईंनी सांगितलं की खासदार हा साताऱ्याचाच होणार, म्हणजे महाराज होणार. पण महाराजांचं पहिल्या यादीत नाव आलं नाही, दुसऱ्या यादीत नाव आलं नाही, वेटिंगवर ठेवलं उदयन महाराजांना त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी, म्हणजे छत्रपतींना वेटिंग ठेवणं ही आत्ताची काय अवस्था करून टाकली लक्षात घ्या. मी त्यांच्याच एका काही कार्यकर्त्यांची पत्रकार परिषद ऐकली, वेटिंगवर ठेवणं हे म्हणजे जिवारी लागणारी गोष्ट आहे. आणि त्यांची वाक्य मी इथं अजिबात सांगणार नाही, बोलणार नाही, पण ती कार्यकर्त्याच्या उद्विग्नतेने बोलत होते ना, ज्या पद्धतीचं म्हणजे हे चाललंय ना, हे विचार करण्यासारखं आहे. म्हणून चांगली माणसं अपेक्षित आहेत. बघा तुम्ही बघा, ज्यांच्या हातात सत्ता असते त्यांना कामं करावीच लागतात, त्यांनी कामं करणं गरजेचंच आहे. काम केल्याशिवाय यांना कुणी निवडून देणार नाही. आणि दुष्काळ सध्या परिस्थिती असो किंवा तुमच्याकडे आजपर्यंत काहीच योजना आलेल्या नसू द्या, पण ह्यांनी जर त्या योजना पुरवल्या असतील तर तो शासनाचा पैसा तिथं खर्ची दाखवलाय. आणि आमचं असं म्हणणं आहे की तुमचा कुणीही नेता असू द्या, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या, माझा साधा सरळ प्रश्न आहे आणि माझी विनंती सुद्धा आहे, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या आणि तुमचा कुणीही नेता असू द्या, समाजाचा सत्यानाश करणारा सुद्धा नेता तुमचा असू द्या किंवा अजून कोणाचा असू द्या, पण तुमची त्याच्यावर निष्ठा असेल तरीही सांगतो, तो चांगला माणूस आहे का हे अगोदर तपासा.
दुसऱ्याला दाबून पुरून गाडून तो जर मोठा झालेला तुम्हाला आवडत असेल आणि तुमचा नेता असेल, तुम्ही सुद्धा त्याच वृत्तीचे असणार की तुम्ही सुद्धा दुसऱ्याला दाबून फसवून दुसऱ्याला संपवून तुम्हाला मोठं व्हायचंय, त्या कॅटेगरीचे तुम्ही असणार. अशी सध्याची राजकीय मानसिकता आहे, हे लक्षात ठेवा. आणि प्रत्येक गोष्टीत प्रत्येक व्यक्तीला, विचारांना आणि पक्षांना सुद्धा पर्याय आहेत, हेही तेवढंच महत्वाचं आहे. यांना नकोय म्हणल्यानंतर दुसरं कुणीच होऊ शकणार नाही अशी जर कुणाला वाटत असेल तर हा शुद्ध तुमच्या बुद्धीचा दिवाळखोरीचा पण आहे. कारण एखाद्या नोकरीला सुरुवातीला लागलेल्या माणसाला माहीत नसतं की प्रमोशनवर प्रमोशन प्रमोशन करत करत तो मंत्रालयात सचिव पदापर्यंत जाईल, किंवा तो जर केंद्रीय कर्मचारी असेल तर प्रमोशन घेत घेत तो संसद भवनच्या कार्यालयापर्यंत जाईल. याचा अर्थ आहे ज्याच्यावर जबाबदारी पडते तो तो मालक होतो. प्रधानमंत्री मोदीजी आहेत म्हणून मोदीजींना दुसरा कुणीच प्रधानमंत्री नाही असं जर कोणाला वाटत असेल तर हे साफ चुकीचं आहे. प्रत्येकाला पर्याय आहे. देशातल्या मोदी व्यतिरिक्त सुद्धा लोकांना चांगलं राजकारण कळतं, डोकं आहे, सगळं आहे, फक्त त्यांच्याकडं दुसऱ्याला दाबून वर येण्याची त्यांच्याकडं ती स्किल नसल्यामुळं, नॉलेज नसल्यामुळं कदाचित ती लोकं त्यांच्या पक्षाच्या सोडा घराच्या बाहेर सुद्धा पडत नाहीत. हे त्यांचं दुर्दैव आहे, आपल्याला काय देणं घेणं आहे. म्हणून मी सांगतोय, चांगली माणसं असतील तरच देशाचं उद्याचं भविष्य चांगलं असेल, अन्यथा या देशात हुकुमशाही येणार आहे. आधुनिक हिटलर सत्ता मिळवण्यासाठी त्याच्या त्याच्या परीनं प्रयत्न करेलच किंवा करतील, पण देशात सर्वसामान्य माणसाचं काही राहणार नाही, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. म्हणून चांगला माणूस त्या ठिकाणी प्रधानमंत्री झाला पाहिजे. याचा अर्थ आत्ताच्या माणसांनी सुद्धा चांगलं काम आणि चांगली नियत, चांगले विचार ठेवले तरीही आमची काही अडचण नाही. बाकी धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, गुड नाईट.